तर नमस्कार, सर्वप्रथम तर सर्व माता भगिनींचं आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात शेवटचा आदेश देण्यात आलेला आहे. जी बातमी आहे ती सविस्तर आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शेवटचा आदेश असं म्हणता येईल की आता तुमच्या अकाउंटवर पैसे शंभर टक्के येणार आहेत. वरून आदेश आलेला आहे. मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही, शेवटचा आदेश आहे असं स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. तर सविस्तर जी काय बातमी आहे, त्याचबरोबर कोणत्या महिलांच्या अकाउंटवर पैसे येणार आहेत आणि तुमचे जर या बँकेमध्ये अकाउंट असेल तर सर्वात आधी पैसे येणार आहेत आणि दुसरे म्हणजे की कोणते बँक अकाउंट आहे त्यात उशिरा पैसे किंवा पैसेच येणार नाहीत, अशी काय बातमी आहे ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की वरून आदेश आलेले आहेत, पैसे लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. सविस्तर जी काय बातमी आहे ती सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला देखील लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर देखील करायचं आहे, सर्वांपर्यंत ही बातमी पोहोचवायची आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा दीड हजार रुपये तुम्हाला पोच करत होते महिन्याला, ते आता दीड हजाराचे एकवीसशे रुपये झाले आहेत. तुमच्या अकाउंटवर आता एकवीसशे रुपये येणार आहेत. डिसेंबरचा ज्यावेळेस हप्ता वाटप होईल त्यावेळेस तुमच्या अकाउंटवर आधी जेवढे पैसे राहिले होते ते सर्व पैसे एकदम जमा होणार आहेत. त्यामुळे कोणी टेन्शन घ्यायची गरज नाही. जरी कुठले अफवा असतील की यांना पैसे भेटणार त्यांना पैसे भेटणार, तर असं काही नाही. ज्यांचे पोस्टात अकाउंट आहे, पोस्ट बँकेमध्ये अकाउंट आहे, त्यांना लवकर पैसे येतात आणि बाकीच्यांना उशिरा पैसे येतात. ज्यांना आधी सर्व पैसे मिळाले आहेत, पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटवर जमा झाले असतील तर तुमच्या अकाउंटवर आतापर्यंत किती रुपये जमा झाले आहेत? सात हजार पाचशे झाले असे सरकार म्हणत आहे, पण आतापर्यंत किती पैसे भेटले आहेत का तुम्हाला आणखी पैसेच भेटले नाहीत ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा, ज्यांच्या अकाउंटवर आणखी पैसे जमा झाले नाहीत एकही रुपया, त्यांच्या देखील अकाउंटवर पैसे लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता वाटप होताना सर्व आधीचे देखील पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नका किंवा कोणता फॉर्म भरा म्हणत असेल तर कोणताही फॉर्म भरायची गरज नाही. जे आधी फॉर्म भरले आहे तुम्हाला आधी जे पैसे आले असतील तर पुढचा हप्ता ज्यावेळेस वाटप होईल त्यावेळेस तुम्हाला नंतरचे देखील पैसे शंभर टक्के भेटणार आहेत. त्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नका. त्यामुळे पैसे तुमच्या अकाउंटवर शंभर टक्के येणार आहेत आणि वरून आदेश देखील तसे देण्यात आले आहेत. तर तुम्ही म्हणसाल आता आचारसंहिता, तर आचारसंहिता संपल्या संपल्या तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत. तर बघा, ही होती संपूर्ण बातमी. जर तुम्हाला काय अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, तुम्हाला नक्की उत्तर दिले जाईल. आणि जे एकनाथ शिंदे आहे त्यांनी स्पष्ट केलेली आहे की आता जे तुम्हाला आधी पंधराशे रुपये भेटत होते त्याची आता एकवीसशे रुपये करण्यात आले आहेत. दरमहा तुम्हाला एकवीसशे रुपये भेटणार आहेत. तर तुम्हाला आधीचे देखील पंधराशे रुपये भेटले नसतील नोव्हेंबर आणि डिसेंबरचे, आता नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे वाटप झाले होते मध्ये दिवाळीच्या आधी, ते जर तुम्हाला आले नसतील तर ते देखील पैसे तुम्हाला आता ज्यावेळेस नेक्स्ट हप्ता वाटप होणार आहे डिसेंबर आणि जानेवारीचा, डिसेंबरचा हप्ता तर तुम्हाला आता नोव्हेंबरमध्येच भेटणार आहे असं ते म्हणत आहेत, पण आणखी काय तारीख जाहीर झाली नाही.
ज्यावेळेस तारीख येईल त्यावेळेस तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. त्याआधीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुम्हाला माहिती सर्वात आधी पोहोचवण्याचं काम मी करत असतो. तर बघा, घाबरण्याचं काही कारण नाही. ज्या महिलांना पैसे जमा झाले नाहीत त्यांना देखील पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत आणि ज्यावेळेस पुढचा हप्ता वाटप होईल त्यावेळेस तुम्हाला पुढचा हप्ता भेटताना आधीचे देखील पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. तर काय महत्त्वाचे कारण आहेत, तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, तर तुमचे बँक अकाउंट जे आहे त्याला तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, हेच महत्त्वाचं आहे. आणि फॉर्म अप्रूव्ह झालेला असणे गरजेचं आहे. ज्यांचे आधी पैसे आले नव्हते त्यांचे देखील पैसे आता जमा होणार आहेत. जर तुम्हाला काय अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, तुमच्या प्रश्नाचे नक्की उत्तर दिले जाईल. तर अशाच नवनवीन बातम्यांसाठी, लाडकी बहीण योजनेच्या बातम्यांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.